हाय का माधुरी मॅडम?
हो आहे ना, या ना, बसा बसा.
ओळखलं का?
हो हो, ओळखलं ना.
पैशाचं काय केलं?
अहो काय सांगू आता तुम्हाला, आता त्यांना जाऊन फक्त तीन महिनेच झालेत. आता कामाला लागायपर्यंत टाईम लागेल ना तुम्हाला पैसे द्यायला.
अहो आता तीन महिने मी दम काढला. हा, मी म्हटलं चला नवरा मेलाय तुमचा, थोडं दुःखात असाल म्हणून तीन महिने मी चक्कर मारला नाही. आता तुम्ही म्हणताय कामाला लागते, पैसे कमवते मग देते, असं चालत नाही ना.
तर काय सांगायचं, काय करा आता त्याच्यावरती, आम्ही उपाय पण नाही राहिलाय मला काही. लहान मुलगी आहे माझी, तिला सांभाळू की काम करू असं आहे.
नाही, मला तुमची जाणीव आहे, तुम्हाला सध्या दुःख आहे, पण मग आता मी तुम्हाला पैसे दिलेले, मला हप्ता आला पाहिजे, मला व्याज आला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
तुमचा फोन नाही, काय नाही, मी स्वतः इथं आलो. हा?
तर तुम्हीच सांगा बरं, मी कसं काय देणार आहे पैसे? हां,
हे बघा, मला काही सांगू नका, मला कोणतीच कारणं सांगू नका. तुम्ही ना कुठूनही व्यवस्था करा आणि माझे पैसे मला परत द्या.
आता तुम्हीच सांगा मी कसं काय देणार आहे, तुम्हीच उपाय द्या काहीतरी. आता कसं काय काम करणार आहे, मुलीला सांभाळू की काम करू, कुठे जाऊ मी नेमकं, कुठे कुठे हिंडू मी? हां,
हे बघा, मी तर पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही, मी जास्त दम काढू शकत नाही, हे लक्षात ठेवा.
माझ्याकडे काहीच पैसे नाही आहे तुम्हाला द्यायला आत्ता सध्या. तुम्ही फक्त दोन तीन महिने थांबा, मी करते काहीतरी व्यवस्था.
नाही नाही, दोन तीन महिने फार होतील, मी दोन तीन दिवस थांबू शकतो.
नाही हो, दोन तीन दिवसात कसं काय होणार आहे?
हे बघा, तुम्ही कुठूनही व्यवस्था करा, मला माझे पैसे देऊन टाका.
अहो खरंच मी तुमच्या पुढे हात जोडते, खरंच माझ्याकडे पैसे नाही आहे, मी कुठून देणार आहे तुम्हाला?
हे बघा, तुम्ही रडल्या म्हणजे मी तुम्हाला माफ करेल किंवा थांबून जाईल असं काही होणार नाही. आलं का लक्षात? तुमच्या नवऱ्याने पैसे घेतल्यानंतर फक्त एकच हप्ता दिलेला आहे आणि त्याचं व्याज दिलेलं आहे, याच्या पलीकडं काहीच झालेलं नाही. सहा महिने झालेले. आलं का लक्षात?
मी कुठेतरी पाहते नातेवाईकांकडे, व्यवस्था करते पैशांची आणि देते तुम्हाला दोन तीन दिवसात. तुम्ही या दोन तीन दिवसात.
बरं ठीक आहे, दोन तीन दिवस मी थांबू शकतो, त्याच्या पलीकडे थांबणार नाही बरं का, तुम्हाला आत्ताच सांगतो.
चालेल.
हां, कसं आहे, आपण कर्ज घेतलेले, आलं का लक्षात? तुम्ही जर दुःख धरून बसला तर कर्ज फिटणार कसं?
हम्म.
दोन तीन दिवस नवरा मेला म्हणून रडायला पाहिजे, तो त्याचं दुःख करायला पाहिजे.
अहो असं असतं का? माझा पूर्ण संसार उद्ध्वस्त झालेला आहे. तुम्हाला काय सांगू आता? काय करू आता? हा माणूस तर काही पैसे सोडणार नाही माझ्याकडनं. भाऊजींकडनं मागून बघते, तेच करावं लागणार आहे आता.
फोन केला होता ना?
हो ना.
काय झालं, कशासाठी बोलवलं होतं?
ते काय आहे ना, तुमच्या भाऊंनी ना कर्ज घेऊन ठेवलं होतं सावकाराकडनं.
अरे बापरे! मग?
हां, ते सावकार आले होते आज.
हां.
मग ते मला म्हटले की अं, तीन दिवसात तुम्ही पैसे द्या, नाही तर मी काहीतरी ॲक्शन घेईल असं.
हां. मग त्यांना सांगायचं ना अडचण चालू आहे, असं घरात झालंय आणि कुठून देऊ म्हणायचं ना.
त्यांना सगळं माहिती आहे, पण तरी त्यांना ते पैसे पाहिजेच आहे.
बापरे! मग अवघड आहे आता, कसं काय तयारी करायची?
मी त्याच्यासाठीच तुम्हाला फोन केला, म्हटलं तुमच्याकडे असतील तर मी सहा एक महिन्यात रिटर्न करून टाकेल.
आणि किती पैसे द्यायचे त्यांचे?
त्यांना बरेच द्यायचे आहेत आता, सत्तर ऐंशी हजार रुपये द्यायचे आहेत त्यांना.
बापरे! एवढे माझ्याकडे पण नाही ना आता. मागाच खर्च खूप झाला माझा. असे तिकडे दहा वीस हजार होते ते पण गेले, आता काहीच नाही माझ्याकडे, काहीच नाही देऊ शकत नाही.
बघा ना तुम्ही कुठून होत असेल तर बघा ना. माझी खूप अडचण आली हो, हे असे निघून गेले अचानकच.
त्यांना सांगायचं ना थोडं थांबा काही.
अहो मी त्यांना खूप रिक्वेस्ट केली पण नाही ऐकलं त्यांनी माझं.
नाही नाही, माझ्याकडे नाही पैसे. सत्तर ऐंशी हजार रुपये जोक आहे का? कुठून आणणार आहे? पाचशे हजार रुपये असली मी मदत केली असती, घरात घरची गोष्ट असली तर. नाही होणार माझ्याकडून खरंच.
अहो तुमच्याचकडनं अपेक्षा होती हो मला, आता कोणाकडनं मागू मी?
फार तर मी हजार दोन हजार रुपये तुला मदत करू शकतो, बाकी तर काही करू शकत नाही सध्या तरी. माझ्याकडे दोन तीन महिने येणार आहे तेव्हा मी वाटल्यास बघेल काही झालं तर, आत्ता नाही होणार माझ्याकडून.
काय करू शकते मग मी?
त्यांना सांगून टाक, मग दोन तीन महिने थांबा, मग मी देतो तुला, नंतर देऊन टाकू आपण पैसे. असा प्रसंग आला सगळं ते याच्यात तुम्ही नाही एवढा त्रास नका देऊ म्हणा त्यांना असं.
बघते चला, मी सांगून बघते आता काय करणार आहे बघू ना.
नाही बघू, मी आल्यावर देईल, पण आत्ता नाही सध्या.
चालेल चालेल.
येऊ का मी? मला जायचं आहे जॉबला.
हो हो. काय करावं बाई, अशा टायमिंगला भाऊजींकडनं अपेक्षा होती, त्यांनी पण हात वर करून दिले. अशा टायमिंगला नातेवाईक पण काही कामात येत नाही, त्यांचा सख्खा भाऊ पण कामात नाही आला.
आहे का मॅडम घरात?
कोण आहे? तुम्ही आहेत का?
हा?
बसा ना, बसा.
आता बसायला आलेलो नाही, पैसे घ्यायला आलेलो आहे मी. आलं का ध्यानात?
हम्म.
झाली का व्यवस्था?
नाही हो, व्यवस्था तर नाही झाली.
तुम्ही तर बोलल्या मी व्यवस्था करते दोन तीन दिवसात या, मी पाच दिवसांनी आलो.
अहो, मी यांच्या भावांना भेटले आणि त्यांच्याकडनं पण मागून बघितले पैसे, पण त्यांनी पण नाही दिले. आणि बाकीच्या नातेवाईकांना पण फोन करून बघितला, त्यांनी पण नाही दिले पैसे.
अहो पैसे कोणी देतं का? हा, आता ही अशी वेळ आहे ना तुमच्यावर, आता तर कोणीच देणार नाही, सगळे असे लांब लांब पळतील. लक्षात ठेवा, संकटाच्या वेळी कोणी जवळ येत नाही.
अहो बघा ना, सगळ्या नातेवाईकांनी पण हात वर करून घेतलेत.
अहो नातेवाईक हे फक्त थोडं सांत्वन करायला येतात, थोडं दुःख व्यक्त करायला येतात, बाकी काहीच कामात येत नाही, हे लक्षात घ्या.
तेच ना, आता पर्यायच नाही राहिला आहे मला.
हम्म?
आता तुम्हाला सहा एक महिने तरी थांबावं लागेल, कारण की मला कुठेतरी काम शोधावं लागेल.
नाही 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 नाही, सहा महिने सहा महिने फार होतील. हे बघा, तुम्ही माझं डोकं आउट करू नका बरं का. तुम्हाला सांगतो, तुम्ही किती कोणा पुढे हात पसरले ना तुम्हाला पैसे भेटणार नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला एखादं काम मिळेल, त्यातून पैसा उभा राहील, एवढा वेळ माझ्याजवळ नाही. आलं का लक्षात?
मग आता काय करू शकतो आपण त्याच्यावर?
हा,
तुम्हीच काहीतरी पर्याय द्या मला, मी सांगते तुम्हाला मग काहीतरी. मी आता कोणतं सामान विकू घरातलं?
अहो हे काय सामान आहे का? हे सामान विकल्यावर काय पैसे येणार आहे? हा,
म्हणून तर हे काय हे सामान माझं काहीच नाही आहे, तीस चाळीस हजाराचा पण नाही आहे.
तो विषय सोडून द्या सामान विकायचा. तुम्ही एक काम करा, तुम्हाला आवडेल का नाही आवडेल मला माहीत नाही, पण मी बोलून पाहतो माझ्या मनातलं. हे बघा, आता तुम्हाला बाहेरचे लोक पैसे देणार नाही, नातेवाईक पण देणार नाही, आणि दुसरीकडे नोकरी करणं किंवा एखादं काम शोधणं ते पण खूप अवघड आहे. आलं का लक्षात? अशा परिस्थितीत तर मला असं वाटतं तुम्ही आहे ना, तुम्ही एक महिना माझी सोबत करा, माझ्यासोबत राहा.
आणि मला चांगला एन्जॉय द्या.
अहो काय बोलताय तुम्ही? हा अशी अपेक्षा करताय माझ्याकडनं? हे सगळं मी नाही करू शकत.
मग काय?
अशी तशी बाई समजले का तुम्ही मला?
हे बघा, मग दुसरं सोल्युशन काहीच निघत नाहीये म्हणून मी ही गोष्ट बोललो तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही ना बसा, तुम्ही तुम्ही बसा, मी दहा मिनटं द्या मला, मी नातेवाईकांना फोन करून बघते अजून आणि त्यांच्याकडनं मागून बघते पैसे.
हं. बघा बघा, करा, ट्राय करा, तुम्हाला कळेल.
हो थांबा तुम्ही, मी आली लगेच.
हो हो. बाय काय भडकली? हा हा, सोपी गोष्ट आहे. एवढा पैसा सुटून गेला असता, आपण सोडून दिला असता, पण बाई लय दुनिया मदत करेल असं वाट राहिलं. <laughs> कर बाई कर, कोणाला फोन करते कर, मला काय करायचंय, पैसे भेटले तर चांगलंच आहे.
अहो ताई मी काय म्हणते, अहो तुम्हाला आता माहिती आहे ना, आता ते गेले तेव्हापासून लईच अडचण चालू झाली आहे. अहो एका जणांचे पैसे द्यायचे बाकी होते, त्याला द्यायचे होते ऐंशी हजार रुपये. काही होईल का मॅनेज बघा ना तुमच्याकडनं. अरे बापरे, ॲक्सिडेंट झालं का मुलीचं? काहीच पैसे नाहीत तुमच्याकडे? बरं बरं ठीक आहे. हॅलो हॅलो, हां आत्या, अहो मला ऐंशी हजार रुपये लागत होते. अहो खूप एमर्जन्सी होती. नाही होणार का? बरं बरं ठीक आहे. बाई आता तर नातेवाईक पण द्यायला नाही म्हणताय, सगळ्यांनाच फोन करून बघितला मी तर. आता काय करू, काही सुचत नाही आहे मला तर. आता काय करू बाई, मला तर लई टेन्शन आलं. हा माणूस तर पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही. रे आता सावकार म्हणतो मला तेच करावं लागणार आहे. आता नाईलाज आहे बाई, सगळ्या नातेवाईकांनी हात वरती करून दिला, आता त्यांची इच्छाच पूर्ण करावी लागेल मला. ते म्हणतात तसंच करावं लागणार आहे.
मिळाले का पैसे?
नाही.
नाही? मग आता?
मग आता काही नाही, तुम्ही म्हणता तसं करू.
हो ना, मी इंग्लिशमध्ये बोललो होतो काय? हा
माणसाची मजबुरी असते तेव्हा माणूस सगळं हद्द पार करून देतो.
हो ना, हे बघा, एक महिना माझी सोबत करायची तुम्हाला, त्याच्यानंतर तुम्ही फ्री आहे ना, तुम्ही तुमच्या कामाला, मी माझ्या कामाला, तुमचे ऐंशी हजार रुपये फिटून जातील.
चालेल.
एकदम मोकळा हिशोब आहे ना हो. हा, मजबुरी प्रत्येकावर येते, थोडी ॲडजस्टमेंट केली होऊन जातं. काय
चालेल, तुम्ही म्हणता तसंच करू आपण.
हे बघा, मला या गोष्टी आवडत नाही, पण तुम्ही एवढ्या रूपवान आहेत तर माझी थोडी चलबिचल झाली म्हणून मी ही गोष्ट तुम्हाला बोललो.
हम्म.
आलं लक्षात?
ठीक आहे ना.
दुःख आहे ना मला, तुमच्या नवऱ्या मिलाचं दुःख आहे, पण मग आता दुःख किती दिवस ठेवायचं असं आहे ना. तुम्ही पण किती दिवस ठेवायचं, मी पण किती दिवस ठेवायचं. काय तर मधला मार्ग पटकन करून टाकायचा आणि मोकळं व्हायचं.
ते सगळं ठीक आहे, चालेल मला, तुम्ही म्हणताय तसंच करू आपण आता. मला पण दुसरा काही मार्ग सुचत नाहीये.
एकदम भाडकाऊ दुनिया आहे, लक्षात ठेवा. हा, आणि त्यातले त्यात नातेवाईक आहे ना, एक नंबरचे लबाड असतो.
तेच ना, टायमेवरती आता मी सगळ्यांना फोन लावून बघितला, कोणाचकडे पैसे नाही आहे, सगळ्यांकडे फक्त कारण आहेत, वेगवेगळे कारण आहेत.
हा, अहो तुमचा नवरा मेला तेव्हा आले असतील आणि ते पंचपक्वान हादडून गेले असतील. हा, त्याच्यात बी लाडू मिळाला नाही, बर्फी मिळाली नाही, त्याचा राग राहतो त्यांना. तुमचं दुःख आहे का? तुमच्या नवऱ्याचं दुःख आहे का त्यांना?
तेच ना,
काहीच नसतं जगामध्ये, आपण फक्त लावून घेतो स्वतःला. आलं का लक्षात?
बरोबर आहे.
चला आता वेळ होईल, आज पहिली सुरुवात करून टाकू आपण, बरोबर आहे की नाही?
चालेल चालेल.
मग राहिलेले दिवस मग अधून मधून गरका मारत जाईल मी. चला, काय लाजू नका, एकदम मोकळ्या मनाने द्या जे काही द्या. हम्म, काय मग? अगं तू खूप सुंदर होती ना, त्याच्यामुळे ना माझं मन असं चलबिचल झालं. पैशाला माझ्या जीवनात अर्थ नाही. मला पाहिजे होती तुझ्यासारखी अशी सुंदर आणि रूपवान मुलगी, जी माझ्यासोबत महिनाभर सोबत करेल. ती आज माझी इच्छा पुरी झाली. आलं लक्षात?
हम्म.